राज्य शिक्षण मंडळांच्या शाळांना सीबीएसई अभ्यासक्रम लागू करण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या. स्टेट बोर्ड शाळेत केवळ पहिलीसाठी सीबीएसई पॅटर्न लागू होणार आहे, तर पुढच्या वर्षी दोन टप्प्यात दुसरी, तिसरी आणि चौथीसाठी हा पॅटर्न लागू केला जाईल. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. राज्यातील राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांना सीबीएसई अभ्यासक्रम लागू करण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या. यंदाच्या दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून स्टेट बोर्ड शाळेतील केवळ इयत्ता पहिलीसाठी सीबीएसई पॅटर्न लागू होईल. पुढच्या वर्षी दोन टप्प्यात दुसरी, तिसरी आणि चौथीसाठी हा पॅटर्न लागू करण्यात येईल, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी विधान भवनात दिली. त्यामुळे स्टेट बोर्ड शाळेत देखील आता सीबीएसई पॅटर्न हा लागू केला जाणार आहे. तर पुढच्या वर्षापासून दुसरी, तिसरी आणि चौथीसाठी हा सीबीएसई पॅटर्न हा लागू केला जाईल. त्यामुळे स्टेट बोर्ड शाळेत केवळ आता दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी इयत्ता पहिलीसाठी हा पॅटर्न लागू केला जाणार आहे.
येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये पहिल्या फेजमध्ये पहिली इयत्ता पहिली या वर्गाच्यासाठी सीबीएसई पॅटर्नवर आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. आपले जे काही शिक्षक बंधू भगिनी आहेत, अधिकारी आहेत, या सर्वांना सीबीएसई पॅटर्नच्या साठी प्रशिक्षित करून मग पुढच्या वर्षाच्या मध्ये दोन टप्प्यांमध्ये पुढचे जे वर्ग आहेत त्याच्यामध्ये सीबीएसई पॅटर्न आपण अडॉप्ट करणार आहोत.
महाराष्ट्राचा जो स्टेट सिलेबस आहे त्याला जरा चांगलं करण्यासाठी कष्ट घ्या ना. पूर्वी आपण कष्ट घ्यायचो पॉलिसी आणण्यासाठी आणि त्या पॉलिसी अख्खं अख्खे इतर राज्य त्या ठिकाणी स्वीकारायचे, पण या राज्याला जरा सवय लागली आहे की दुसऱ्या राज्यातल्या काही गोष्टी कॉपी करायच्या आणि आपलं काम ढकलपणा करायचा. सरकारला कष्टाचं एक क सुद्धा तिकडे जमत नाही, कॉपी मात्र म्हणजे सी कॉपी मात्र त्यांना त्या ठिकाणी जमते. त्यामुळे दुर्दैव आहे. त्यामुळे उगाच असं शॉर्टकट मारण्याच्या नादात लहान मुलांचं भविष्य आणि महाराष्ट्राचा इतिहास हा धोक्यात या सरकारने घालू नये अशी विनंती या ठिकाणी आम्ही करतो.
तर याच संदर्भातला अधिकचा तपशील पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सीबीएसई पॅटर्न नवं आव्हान, सीबीएसई अभ्यासक्रम शिकवणार, राज्य मंडळाच्या अभ्यासक्रमाचं मग काय होणार? राज्य मंडळाच्या शाळा जूनमध्ये सुरू होतात, वेळापत्रक कसं बदलणार? एक एप्रिलपासून राज्य मंडळाच्या शाळांमध्ये अभ्यासक्रम कसा लागू करणार? राज्य मंडळाची पुस्तकं बालभारती छापते. सीबीएसईची पुस्तकं एनसीईआरटी द्वारे छापली जातात. पुस्तकांची छपाई मग नेमकं कोण करणार?
नव्या अभ्यासक्रमाची पुस्तकं नेमकी कधी छापली जाणार? सीबीएसईची पुस्तकं राज्य मंडळाच्या शाळांमध्ये वापरली जाणार का? नव्या अभ्यासक्रमासाठी शिक्षकांच्या प्रशिक्षणाचं काय?